अरे मंडळी, कुठे जाताय? जरा थांबा. मी श्वेता गृहिणी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. आपला थोडासा वेळ देऊन मी या व्हिडिओमध्ये जे top forty kitchen tips, cooking tips सांगितले आहे नक्कीच ऐका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करते. तर आजची आपली पहिली टीप आहे, शरीरावर जळजळ होत असल्यास खोबरेल तेलात लिंबाचा रस मिसळून अंगाला चोळावे आणि कोमट पाण्याने आंघोळ करावी, जळजळ कमी होईल. स्ट्रॉबेरी खाल्ल्यावर पाणी पिऊ नये. शक्यतो कुठलेही फळ खाल्ल्यावर पाणी पिऊ नये. ऊस हे थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यात शक्यतो ऊसाचा रस प्यावे. याने आपल्या शरीरातील गरमी नक्कीच कमी होते. चेहऱ्यावर आलेल्या पुटकुळ्या जाण्यासाठी जांभळीच्या बिया उगाळून त्याचा लेप पुटकुळ्याच्या मुरुमावर लावल्यास मुरूम कमी होते. पिकलेल्या चिंचेचा स्वाद आंबट गोड आणि तुरट असल्याने भाजीत किंवा आमटीत वापरल्याने तोंड स्वच्छ होतं. भांड्याला कांद्याचा वास येऊ लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. वास हा भांड्याचे पूर्णपणे निघून जाते. हाताला किंवा पाट्या वरवंट्याला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा, यामुळे वास निघून जातो. पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. मसालेदार पदार्थाची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा, यामुळे कढीही घट्ट होते. कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. जास्त पाणी वापरलं तर चव छान लागत नाही, पानचट लागते. डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोहे मिसळा. दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. हिरव्या पालेभाज्या नेहमी लोखंडी कढईतच शिजवावे, त्यामुळे त्यात लोहाचे प्रमाण हे वाढते. भाज्या कडधान्य उकळल्यानंतर त्यातील पाणी फेकून देऊ नका. यात व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोठ्या प्रमाणात उतरते, त्यामुळे हे फेकून दे पाणी न देता पाणी भाजीत किंवा कणिक मळताना वापरता येते. भाज्या किंवा फळे चार पाच तास आधीपासून कापून ठेवू नये, त्यातील जे काही पोषक तत्वे आहेत ना ते कमी होतात. पुलाव करताना संत्र्याच्या सालीचा चूर्ण मिसळा, यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो व छान टेस्ट लागते. सॅलड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा चव मिक्सरला बारीक करून रश्श्यात घालावा, याने रस्सा छान होतो. मेथी धुतल्यावर थोडं मीठ लावून ठेवावे, यामुळे मेथी छान होते. तांदूळ शिजवताना लिंबाचा रस घाला, भात पांढरा शुभ्र होतो व मोकळा सुटसुटीत होतो. रव्यात अळ्या होत असेल तर रवा भाजून ठेवल्यास अळी होत नाही. भगर फ्रीजमध्येच ठेवावी, यामुळे ते जास्त दिवस छान राहते, त्यात अळ्या किंवा किडे किंवा नुशा होणार नाहीत.
खसखस फ्रीजमध्येच ठेवावे, जास्त दिवस छान राहते. बेकिंग सोडा वापरून झालं की लगेचच फ्रीजमध्ये ठेवावा, पदार्थ छान फुलून येतो. हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म असतात. बाहेरून विकत आणली तर शुद्धतेची खात्री देता येत नाही, त्यात भेसळ असू शकते. हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्याचा रंग जातो, त्याकरिता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर घातल्यास त्यात भाजीचा रंग जात नाही. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी वेळ लागणारा कमी होतो व आपल्या वेळेची बचत होते. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरीसाठी या टिप्सचा वापर नक्कीच करा. दह्यामध्ये कोणतेही मसाले अथवा मीठ मिसळणार असाल तर ते नीट घुसळून घ्या. बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. फ्रीजमध्ये व्हेजिटेबल आणि नॉन व्हेजिटेबल असे दोन्ही स्टॉक तयार ठेवा, ज्यामुळे सूप अथवा इतर पदार्थ करण्यास सोपं जाईल. एखाद्या पदार्थासाठी खसखस मिक्सरमध्ये वाटायची असेल तर ती आधी पंधरा मिनिटे पाण्यात भिजत ठेवा. भात मोकळा होण्यासाठी भात शिजताना त्यामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका. नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्याखाली धरा. यामुळे नूडल्स एकमेकाला चिटकणार नाहीत, मोकमोकळे होतील. रात्री कडधान्य अथवा डाळ भिजत घालण्यासाठी विसरला तर लवकर भिजण्यासाठी गरम पाण्यात एक तास भिजत ठेवा, लवकर भिजतील. केळ्याचा घड दोरीला लटकावून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच सहा दिवस चांगले राहतात. दुकानदारही अशाच प्रकारे लटकवून ठेवतात. जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्यावं, त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होतो. हिरवी मिरचीची देठ काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास जास्त दिवस चांगली राहते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला आहे? थोडासाही आवडला असेल तर लाईक करा, जर आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता. तर ना चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा व आपणास कुठली टिप आवडली आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता व तुम्हाला या सगळ्या tips आधीपासून माहीत असेल तरी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आपला मूल्यवान वेळ देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.